गंगाखेड शहरामध्ये ढोल ताशाच्या गजरात गोविंदा आला रे आला चा जयघोष करत गोविंदा पथकांनी विविध ठिकाणी बांधलेल्या दहीहंड्या फोडल्या. यावेळी थरावर थर लावून चित्तथरारक प्रदर्शन देखील करण्यात आलं. राजे संभाजी गोविंदा पथक, जय नरसिंह गोविंदा पथक, जनाई गोविंदा पथक इत्यादी गोविंदा पथक आणि शहरातून ढोल ताशाच्या गजरात निघालेल्या मिरवणुकीत रस्त्यावर बांधलेल्या दहीहंडी फोडल्या. यावेळी पाठक गल्ली, शेटे गल्ली, पोस्ट ऑफिस, सराफा बाजार, छत्रपती शिवाजी महाराज चौक, श्रीराम चौक, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर चौक आदीसह विविध ठिकाणच्या दहीहंडी फोडण्यासाठी गोविंदा पथकांनी प्रयत्न केले. यावेळी हा कार्यक्रम पाहण्यासाठी शहरातील नागरिकांनी देखील मोठ्या संख्येने गर्दी केली होती.
वंशगोपाल राधेकृष्ण ऐतिहासिक मंदिर या ठिकाणी आहे. राजघराण्याच्या पिढीपासून या ठिकाणी मानाची दहीहंडी सर्वप्रथम या ठिकाणी फोडल्या जाते. या वर्षीचे सर्वप्रथम दहीहंडीचे मानकरी हैबती उर्फ मनोज राजेंद्र राजे यांच्या हस्ते फोडून या ठिकाणी या दहीहंडीचा कार्यक्रम साजरा होतो आणि या ठिकाणाहून दहीहंडी उत्सव मंडळाचे सर्व पदाधिकारी, सर्व मंडळाचे कार्यकर्ते जाऊन सर्व गंगाखेड गावातील दहीहंड्या फोडतात. हा ऐतिहासिक आहे आणि हे वंशगोपाल राधेकृष्ण मंदिर आहे. या ठिकाणी या मंदिराचे मालक गोपाळ राजेंद्र राजे, माधुरीताई राजेंद्र राजे, हैबती राजे आणि नेहा राजेंद्र राजे दरवर्षी या ठिकाणी न चुकता नित्यनेमाने हा कार्यक्रम साजरा करतात. म्हणून या ठिकाणी सर्व गावातील भाविक भक्त येऊन रात्री व आज दहीहंडीनिमित्त येऊन दर्शन करून या ठिकाणी आशीर्वाद घेऊन जातात.
प्रतिनिधी राजकुमार मुंडेसह मी अबोली जोशी, DLP news, Gangakhed.